आणि आता बातमी जळगावातून. जळगावात तापमानाचा पारा वाढलाय. जळगावचं तापमान 46.3 अंशावर जाऊन पोहोचलाय. तापमान वाढण्याचा हवामान तज्ज्ञांनी अंदाज व्यक्त केलाय. तर जळगावातील नागरिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
सर्वाधिक तापमानासाठी जळगावची ओळख असून जळगावमध्ये सध्या तरी उन्हाची तीव्रताही वाढली असून जळगावचे तापमान हे 43 डिग्रीवर गेलेले आहेत. आपण पाहू शकता Jalgaon शहरातील हा आकाशवाणी चौकातला मध्यवर्ती परिसर आहे. या ठिकाणी एक शुकशुकाट या ठिकाणी बघावयास मिळत असून जेही नागरिक आहे सकाळी 10 नंतरच आपली कामे ही या ठिकाणी आटपून घेत आहे. जळगावमध्ये सध्या तरी तापमानाचा पारा हा वाढलेला आहे. आमच्यासोबत जळगावातील काही नागरिक आहेत, आम्ही त्या नागरिकांकडून जाणून घेऊयात की Jalgaon शहरामध्ये काय सांगाल. सध्या तरी जळगावमध्ये तापमान हे 46 डिग्री सेल्सिअसवर गेलेलं आहे, काय सांगाल?
आम्ही चाळीसगावहून आलेलो आहे. इथे कृषी विभागात काम होतं, पण उष्णता असल्यामुळे फार त्रास होत आहे.
काय त्रास होतोय तुम्हाला नेमका?
त्रास हे उष्णतेचा त्रास होतो ना, गरम होणं, असं अंगाची हे होणं, लाईले होते.
10 नंतरच कामे करून घ्यावी लागतायत का?
10च्या आतच करावं लागणार असं वाटतंय आता, कारण आता 1 वाजलेला आहे, इथे प्रचंड ऊन आहे आता, हा भयानक उकाडा जाणवतोय.
कसं या उन्हापासून बचाव करण्यासाठी नेमकं काय उपाययोजना करताय तुम्ही?
काय थंड प्यायचं, रुमाल बांधायचा, जितकं सावलीत थांबता येईल तितकं सावलीत थांबायचं, पाणी कंटिन्यू प्यावं लागतंय.
नक्कीच या ठिकाणी नागरिकांनी सांगितलं आहे की आम्हाला कुठलीही कामं असेल ही 10 वाजेच्या अगोदरच या ठिकाणी करून घ्यावी लागत आहे आणि शीतपेयांचा आधार सध्या आम्ही घेत असून Jalgaon शहरामध्ये तापमानाची झळ ही जळगावकर नागरिकांना पोहोचत असून जळगावचं तापमान हे 46 डिग्री अंश सेल्सिअस इतकं गेलेलं आहे. आगामी काळात देखील तापमान वाढण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.